नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024साठी आपण इथे लेक्चर सिरीज घेत आहोत केसागर पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहे. रेकॉर्डेड कोर्सेस तुम्हाला ॲप्लिकेशनवरती मिळून जातील राज्यसेवा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024साठी. सायन्स सिरीजसोबतच आपण हिस्ट्रीची पण सिरीज कंटिन्यू करत आहोत. तर हिस्ट्रीसाठी जे आपले बुक्स आहेत ते बुक्स सोबतच कॉम्प्रिहेन्सिव्ह मध्ये आपण जो ठोकळा बघितलेला आहे 29वी सुधारित आवृत्ती, तर याच्यामधून देखील आपण काही पार्ट घेतलेला आहे. पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्हाला याच्यामध्ये 2022ची प्रश्नपत्रिका तर मिळतेच आहे, सोबतच तुम्हाला इथं प्रत्येक सब्जेक्टचे 500 प्लस क्वेश्चन मिळत आहेत. तर क्वेश्चन सोडवल्याचा फायदा काय होतो माहिती का, आपली जी एक्झाम असते वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये असते, ठीक आहे. सो आपल्याला सवय होऊन जाते ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सॉल्व्ह करायची आणि शक्यतो तर टाइम लावून क्वेश्चन सोडवा, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये टाइम मॅनेजमेंटचा जास्त इश्यू होणार नाही, ठीक आहे. ओके, चला तर इथं आपण बघत आहोत हिस्ट्री सेक्शनमध्ये जे बुक्स आहेत आपल्याकडं, तर याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास जो आहे ना स्पेसिफिक मुख्य परीक्षेला पण विचारला जातो, पूर्व परीक्षेला पण विचारला जातो, ठीक आहे, पण मुख्यला जास्त विचारला जातो. तर महाराष्ट्राच्या इतिहासासाठी VB Patil सरांचं पुस्तक बेस्ट आहे, जिथं तुम्हाला एक 10वी सुधारित आवृत्ती मिळते. सोबतच 25 साठी तुम्हाला महाराष्ट्राचा सामाजिक सांस्कृतिक इतिहास मिळेल, शेनोलीकर आणि देशपांडे सरांनी लिहिलेलं आहे हे बुक. तर महाराष्ट्राच्या इतिहासासाठी स्पेसिफिक पुस्तकं वापरली पाहिजेत. समाजसुधारक असेल, मराठ्यांचा इतिहास पण तुम्हाला सेपरेट बुक इथं अवेलेबल होत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जवळजवळ महाराष्ट्राच्या इतिहासाचे 4 ते 5 पुस्तकं तुम्हाला इथं मिळत आहेत. तर ही पुस्तकं वापरून तुम्ही तुमची जी तयारी आहे ती भक्कम करू शकता. यदी फडके सरांचे खंड आहेत बघा, हेही खूप बेस्ट आहेत, खंड पहिला, खंड दुसरा, तर हेही पुस्तकं तुम्ही इथं व्यवस्थित वापरू शकता, ठीक आहे. ओके, चला तर लेक्चरला स्टार्ट करण्याच्या अगोदर थोडंसं बॅचेसबद्दल मी इन्फॉर्मेशन देते. आपल्या ॲप्लिकेशनवरती बॅचेस चालू आहेत, तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन Ksagar Career Academy. राज्यसेवा पूर्वपरीक्षा, संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब गट क 2024 साठी बॅचेस चालू आहेत. इंटिग्रेटेड बॅच आहे, exam oriented, basic to advance आहे, आयोगाच्या सिलेबसनुसार बॅचची रचना आहे आणि इथं तुम्हाला टॉप फॅकल्टी दिसत आहे. प्रत्येक विषयासाठी त्या विषयाचा अभ्यास असलेले रिझल्ट ओरिएंटेड टीचर्स तुम्हाला इथं मिळत आहेत. तुम्हाला समुपदेशन मिळणार आहे, 100% लेक्चर्स पूर्ण पण होणार आहेत आणि 8 महिने व्हॅलिडिटी आहे, वॉच टाइम आहे 4 वेळा. एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, ठीक आहे. ओके, तर महाराष्ट्राचा इतिहास पार्ट सेकंड आपण बघत आहोत. पार्ट सेकंड बघण्याच्या अगोदर पार्ट फर्स्ट तुम्ही नक्की बघून घ्या.
चला, तर महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट म्हणजे काय? 8 ऑगस्ट 1942चा चले जाव ठराव मुंबई येथील गवालिया टँक मैदानात भरलेल्या राष्ट्रसभेच्या बैठकीत संमत झाला. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा, डेट लक्षात ठेवा, 8 ऑगस्ट 1942, चले जाव ठराव, मुंबई गवालिया टँक. ठीक आहे, आता संयुक्त महाराष्ट्राची मागणी हा जो मुद्दा आहे इथून तुम्हाला काय विचारू शकतात? सिंपल, तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना विचारली जाते. 28 जानेवारी 1940 मुंबई या ठिकाणी रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली. ठीक आहे, बघा 28 जानेवारी 1940, ठिकाण आहे मुंबई, रामराव देशमुख होते अध्यक्ष. 1946 मध्ये बेळगाव येथील मराठी साहित्य संमेलनामध्ये आचार्य अत्रे आणि माडखोलकर यांनी संयुक्त महाराष्ट्राची मागणी केली. बघा इथं संयुक्त महाराष्ट्राची मागणी 1946 ला केली. कुठे केली? बेळगाव मराठी साहित्य संमेलनामध्ये. कोणी केली? आचार्य अत्रे आणि माडखोलकर यांनी. 15 ऑगस्ट 1947 ला काय झालं? भारत स्वतंत्र झाला. ठीक आहे, आणि इसवी सन 1946 पासून मुंबई राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असलेले बाळ गंगाधर खेर हे स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री. असे पॉइंट्स आयोगाने प्रिव्हियस पण विचारलेले आहेत. तुम्हाला इंडियन पॉलिटीमध्ये पण अशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण वगैरे वगैरे. ठीक आहे, तर इथं डेट आहे 40, 46, 47, या डेट तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सरदार पटेलांची ऐतिहासिक कामगिरी बघायला मिळते. तर हे भारताचे गृहमंत्री होते. यांनी काय केलं माहिती का? अनेक संस्थांनी भारतामध्ये विलीन केली, बरोबर. पण हैदराबादच्या निजामाच्या भूमिकेमुळे मात्र भारत सरकारला 13 सप्टेंबर 1948 रोजी आपलं जे लष्कर आहे ते हैदराबादमध्ये घुसवणं भाग पडलं. ठीक आहे, मग हैदराबाद मुक्तीसाठी स्वामी रामानंद तीर्थ यांनी चालवलेल्या आंदोलनाचा आणि जनतेच्या उठावाचा अनुकूल परिणाम होऊन 4 दिवसाच्या आत काय झालं? हैदराबाद संस्थानातील भारत विरोधी आणि जनता विरोधी रजाकारी आंदोलनाचा बिमोड केला. तर ह्या रजाकारी आंदोलनावरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो, कोणतं आंदोलन होतं किंवा रजाकारी आंदोलनाचा बिमोड कोणी केला, हैदराबाद मुक्ती संग्रामाचं नेतृत्व कोणी केलं वगैरे वगैरे, अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, तर 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने भारतीय सेनेपुढे शरणागती पत्करली आणि 18 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने काय केलं? सामेलनाम्यावर सही केली आणि भारतातील विलिनीकरणाला मान्यता दिली. तर हे सगळे पॉइंट्स आयोगाकडून विचारले जातात, लक्षात घ्या. आता संयुक्त महाराष्ट्राच्या इतिहासावरती क्वेश्चन आलेले आहेत, कंबाईनला पण आलेले आहेत, राज्यसेवेला पण क्वेश्चन येतात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. आता इथं आपल्याला वेगळ्या राज्याची मागणी केलेली दिसून येते. काय मागणी केली बघा, सगळा मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणावा, बरोबर, त्या प्रदेशाचे महाराष्ट्र राज्य निर्माण करावे असं कोणाला वाटत होतं? मराठी भाषिक लोकांना. आणि तशी त्यांनी मागणी स्वातंत्र्यपूर्व काळापासून, म्हणजे स्वातंत्र्यानंतर नाही तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्र राज्याची मागणी होती आणि या मागणीला काय म्हटलं होतं? संयुक्त महाराष्ट्राची मागणी. ठीक आहे, मग संयुक्त महाराष्ट्राची मागणी हा भाषावार प्रांतरचनेच्याच मागणीचा एक भाग होता. लक्षात ठेवा, संयुक्त महाराष्ट्राची मागणी भाषावार प्रांतरचनेच्या मागणीचा एक भाग होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने भाषावार प्रांतरचनेच्या मागणीला जेव्हा पाठिंबा दिला आणि दिल्यावर तोच न्याय आपल्या भाषेलाही लागू करावा असं मराठी भाषिकांना वाटणं स्वाभाविक होतं, बरोबर. आणि त्यांची ही मागणी मग पुढे आली. मग सगळा मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणावा, याच्यावर काय पूर्वी हा विखुरलेल्या अवस्थेमध्ये होता. ठीक आहे, सगळा एकत्र आणावा म्हणजे पूर्वी विखुरलेला होता, बरोबर. मग ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये मराठी भाषिक प्रदेश तीन वेगवेगळ्या प्रशासकीय क्षेत्रात विभागला गेला. ठीक आहे, कोणकोणते होते हे प्रशासकीय क्षेत्र बघा. पहिला होता मुंबई इलाका, दुसरा होता मध्य प्रांत आणि वऱ्हाड, तिसरा होता हैदराबाद संस्थान. आपल्याला अचानक जर असे क्वेश्चन विचारले तर आपल्याला उत्तर येत नाहीत. मुंबई इलाका, मध्य प्रांत व वऱ्हाड, हैदराबाद संस्थान. तर मुंबई इलाका जो आहे ना, तर मुंबई इलाका ब्रिटिश राजवटीतील जुन्या मुंबई इलाक्यात म्हणजे आजच्या पश्चिम महाराष्ट्राच्या प्रदेशाचा समावेश झाला होता. मुंबई शहर आणि कोकणपट्टी या प्रांताचे भाग होते. लक्षात ठेवा, तुम्हाला जर ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये मराठी भाषिक प्रदेशाबद्दल क्वेश्चन विचारला तर तुम्हाला हे माहित पाहिजे. इव्हन तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा जरी क्वेश्चन विचारले तरी सुद्धा तुम्हाला उत्तरं आली पाहिजेत. तर हा मराठी भाषिक प्रदेशाखेरीज इथे काय होतं, काही गुजराती आणि कानडी भाषिक प्रदेश सुद्धा मुंबई इलाक्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. ठीक आहे, मध्य प्रांत आणि वऱ्हाड, ब्रिटिश काळातील मध्य प्रांत व वऱ्हाड हा मराठी व हिंदी भाषिकांचा प्रदेश होता, बरोबर. मग सध्याच्या महाराष्ट्र राज्यातील विदर्भ या प्रदेशाचा अंतर्भाव या प्रांतामध्ये करण्यात आला होता. हैदराबाद संस्थान बघा, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हैदराबाद संस्थान कुणाच्या आधिपत्याखाली होते? निजामाच्या आधिपत्याखाली होते. ठीक आहे, जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला लक्षात ठेवा, तर हे निजामाच्या आधिपत्याखाली होते आणि या संस्थानाचे भारतीय संघराज्यात विलिनीकरण झाल्यावर त्या स्वतंत्र प्रांताचा दर्जा देण्यात आला. ठीक आहे, मराठवाडा हा मराठी भाषिक प्रदेश हैदराबाद संस्थानाचाच एक भाग होता आणि मराठवाड्यातील जनतेने निजाम विरोधी आंदोलनामध्ये काय केलं होतं, महत्वपूर्ण योगदान दिलं होतं, हे आपण पाठीमागे बघितलेले आहे. ठीक आहे, तर हे तीन मुद्दे लक्षात ठेवा. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा इतिहास काय होता बघा. संयुक्त महाराष्ट्राची जी मागणी आहे, एवढं छान कंटेंट तुम्हाला आपल्या पुस्तकाशिवाय कुठं मिळणार नाही, लक्षात घ्या.
तर ही मागणी भाषावार प्रांतरचनेच्या मागणी इतकीच जुनी होती, लक्षात घ्या. भाषावार प्रांतरचनेच्या मागणी इतकीच ही मागणी जुनी होती. प्राध्यापक विठ्ठल वामन ताम्हणकर यांनी 1917 मध्ये लोकशिक्षण या मासिकात लिहिलेल्या एका लेखामध्ये मुंबई प्रांत, मध्य प्रांत, वऱ्हाड आणि हैदराबाद संस्थान या तीन ठिकाणी विभागला गेलेला मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणून एकसंध महाराष्ट्राची निर्मिती करावी असा विचार प्रथम मांडला. म्हणजे एकसंध महाराष्ट्राची निर्मिती करावी असा विचार कोणी मांडला होता पहिल्यांदा? प्राध्यापक विठ्ठल वामन ताम्हणकर. कुठं मांडला होता? लोकशिक्षण मासिकामध्ये. कधी मांडला होता? 1917ला. ठीक आहे, ओके. आचार्य विनोबा भावे असतील, धनंजयराव गाडगीळ असतील, यांच्यावरती प्रिलियमला क्वेश्चन आले, तुम्ही क्वेश्चन पेपर काढून बघा. ग त्रे माडखोलकर असतील, दत्तो वामन पोद्दार आहेत, लालजी पेंडसे आहेत, एस एस मिरजकर आहेत. हे जे मान्यवर व्यक्ती होते की नाही, तर यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काय केलं होतं? संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेची आवश्यकता. सिंपल क्वेश्चन बनतो की खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेची आवश्यकता प्रतिपादन केली होती? पहिला ऑप्शन असतो आचार्य विनोबा भावे, दुसरा धनंजयराव गाडगीळ, तिसरा प्रबोधनकार ठाकरे, चौथा माडखोलकर, पाचवा दत्तो वामन पोद्दार, सहावा लालजी पेंडसे, सातवा मिरजकर. ठीक आहे, ओके. थर्ड पॉइंट बघा, देशाचे स्वातंत्र्य दृष्टीपथात आल्यावर संयुक्त महाराष्ट्राची मागणी प्रकर्षाने पुढे येऊ लागली आणि या मागणीला चालना देण्याच्या कामी मराठी साहित्यिकांनी पुढाकार घेतला. ठीक आहे, ओके. 1946 मध्ये बेळगाव या ठिकाणी 30वं मराठी साहित्य संमेलन भरवण्यात आलं, लक्षात ठेवा. आणि इथं काय झालं, ग त्रे माडखोलकर यांनी 12 मे 1946 रोजी संयुक्त महाराष्ट्रासंबंधी एक ठराव मांडला. आणि बघा, संयुक्त महाराष्ट्रासंबंधी जो ठराव होता कोणी मांडला? माडखोलकर. आणि या ठरावान्वये अशी मागणी करण्यात आली की सगळा मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणा आणि अखंड संयुक्त महाराष्ट्र निर्माण करा. डेट लक्षात ठेवा, संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेची आवश्यकता प्रतिपादन केलेले पर्सन लक्षात ठेवा. एकसंध महाराष्ट्राची निर्मिती करावी असा विचार पहिल्यांदा कोणी मांडला तर वामन ताम्हणकर यांचं नाव लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला क्वेश्चनची उत्तरं आली पाहिजेत. ठीक आहे, ओके. चला तर पुढे जाऊया आपण. नेक्स्ट आपण पुढे जाऊया बघा, संयुक्त महाराष्ट्र परिषद. तर महाराष्ट्र एकीकरण परिषद याच्यावरती आपल्याला क्वेश्चन आलेले आहेत, परिषदा आणि त्याचे अध्यक्ष किंवा परिषदा आणि ठिकाण. तर बेळगावचं जे मराठी साहित्य संमेलन होतं तर तिथं ठराव केला होता, आपण पाठीमागं बघितलं बरोबर. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी 28 जुलै 1946 ला काय झालं, पाठीमागची पार्श्वभूमी माहीत पाहिजे. तर मुंबई या ठिकाणी सर्वपक्षीय महाराष्ट्र एकीकरण परिषद भरवण्यात आली. ठीक आहे, ओके. मग महाराष्ट्र एकीकरण परिषद जी होती ना, महाराष्ट्र एकीकरण परिषद. तर महाराष्ट्रातील विविध राजकीय पक्षांचे नेते, सार्वजनिक कार्यकर्ते, साहित्यिक, पत्रकार, विचारवंत यांनी या परिषदेला हजेरी लावली होती. आणि यांनी काय केलं होतं बघा, संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला जोरदार पाठिंबा दर्शवला. ठीक आहे, ओके. मग महाराष्ट्राच्या एकीकरण परिषदेने संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीकरता प्रयत्न करण्यासाठी शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली, नाव लक्षात ठेवा, ठीक आहे, संयुक्त महाराष्ट्र परिषद, एकीकरण परिषद वेगळी लक्षात घ्या, संयुक्त महाराष्ट्र परिषद वेगळी. आणि हे जे माडखोलकर होते ना, हे कोण बनले? सरचिटणीस बनले. लक्षात आलं? तर अशा प्रकारचे पॉइंट्स तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात. संयुक्त महाराष्ट्र परिषदेमध्ये महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना सामील करून घेण्यात आलं असलं तरी शंकरराव देव जे होते ना, हे परिषदेचे अध्यक्ष बनले होते, बरोबर. मग सूत्र काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्याच हाती राहिली. मग त्याच्यामुळे काय झालं, आंबेडकर साहेब असतील, भाई डांगे असतील, यांनी काय मत व्यक्त केलं की संयुक्त महाराष्ट्र परिषद भरीव स्वरूपाची कोणतीच कृती करू शकणार नाही. कारण का, काँग्रेसचे जे श्रेष्ठ लोक होते त्यांच्या विरोधात जायची हिंमत महाराष्ट्रातील काँग्रेस श्रेष्ठींच्या विरोधात जायची डेअरिंग ते करणार नाही. ठीक आहे, असं कोणी म्हटलं? बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी, भाई डांगेंनी म्हटलं. ठीक आहे, आता ही यांनी जी शंका काढली होती ती पुढंच खरी झाली. कारण का, शंकरराव देव आणि महाराष्ट्र काँग्रेसचे अन्य नेते यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नांवर काँग्रेस श्रेष्ठींच्या विरोधात जाण्याची तयारी नव्हती त्यांची. म्हणजे चर्चा, वाटाघाटी, जसं आपण मवाळ कालखंड बघितला होता की नाही, सेम तसं. मग या काळामध्ये प्रांतरचनेच्या मागणीला विरोध दर्शवल्यावर महाराष्ट्र काँग्रेसच्या शंकरराव देवांसह सर्वांनीच निष्क्रिय राहणं पसंत केलं. मग आता हे सगळे लोक निष्क्रिय म्हटल्यावर थोडीच परिषद चालू राहणार आहे, नाही, मग परिषद पण निष्क्रिय बनली. ठीक आहे, ओके. लक्षात काय ठेवायचंय, एकीकरण परिषद वेगळी, संयुक्त महाराष्ट्र परिषद वेगळी, सरचिटणीस, अध्यक्ष, काँग्रेस श्रेष्ठी, विरोध करणारी लोक, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, संयुक्त महाराष्ट्र परिषद. तर हा पॉइंट आपण बघितलेला आहे. तर अकोला आणि नागपूर करार. आता शंकरराव देव निष्क्रिय झाले, परिषद पण निष्क्रिय झाली, पण मराठवाडा आणि विदर्भ या विभागातील नेत्यांचे संयुक्त महाराष्ट्रात सामील होण्यासाठी मन वळवण्याच्या दिशेने त्यांनी प्रयत्न केले होते. ठीक आहे, आणि याच्यापैकी काय झालं, जो मराठवाडा विभाग होता तिथला प्रश्न कठीण नव्हता, कारण मराठवाड्यातील नेते पहिल्यापासूनच संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला अनुकूल होते. लक्षात ठेवा बरं का.
विदर्भामध्ये काय होतं माहिती का, महाविदर्भावरती क्वेश्चन आलेला आहे, बापूजी आण्यांवरती क्वेश्चन आलेला आहे. तर महाराष्ट्रात सामील होण्याची त्यांची तयारी नव्हती. ओके, मग हा जो गट होता की नाही प्रभावी गट, त्याच्यामध्ये महाविदर्भाची मागणी करणारा गट कोण कोण होता आपल्याला फक्त बापूसाहेब आणे माहित असतात. तर ब्रिजलाल बियाणी पण होते, मासा कन्नमवार पण होते. ह्या दोन पर्सनची नावं पण लक्षात ठेवा. आता विदर्भातील पंजाबराव देशमुख, रामराव देशमुख यांनी काय केलं, काही अटींवरती महाराष्ट्रात सामील होण्यास अनुकूलता दर्शवली, बरोबर. आणि जे शंकरराव देव आणि भाऊसाहेब हिरे होते यांनी पुढाकार घेतला, विदर्भातील नेत्यांशी वाटाघाटी केल्या आणि हाच तो अकोला करार ज्याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. अकोला करार म्हणजे विदर्भाबरोबर त्यांनी थोडंसं कन्व्हिन्स केले विदर्भाला, ठीक आहे, 1947. Okay, clear. चला नेक्स्ट आपण पुढे बघूया. म्हणजे तुम्हाला अकोला करार आणि नागपूर करारावरती क्वेश्चन विचारले जातात. तर 1953 मध्ये महाराष्ट्र काँग्रेसचे नेते, विदर्भातील काँग्रेसचे नेते अशा प्रकारचा आणखी एक करार आला, नागपूर करार. सिक्वेन्स जर बघितला तर अकोला करार 47 आहे, नागपूर करार 53 आहे. अकोला आणि नागपूर करार या दोन कराराच्या माध्यमातून विदर्भ संयुक्त महाराष्ट्रात सामील होण्याच्या दृष्टीने काय झालं, अनुकूल वातावरण तयार झालं, ठीक आहे, ओके. मग शंकरराव देव यांनी मुंबई प्रदेश काँग्रेस समितीच्या नेत्यांशी या संदर्भात बोलणी केली, परंतु सका पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई प्रदेश काँग्रेस समितीने काय केलं, मुंबई शहराचा महाराष्ट्रात समावेश करण्यास कधीच मान्यता दिली नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे, ओके. असे मुद्दे पण आपल्याला लक्षात ठेवले पाहिजेत. मग पुढे काय झालं, पुढे झालं राज्य पुनर्रचना आयोगाला निवेदन. तर केंद्र सरकारनं राज्य पुनर्रचना आयोगाची नियुक्ती केली. मग जी संयुक्त परिषद निष्क्रिय होती तिला थोडी जाग आली. त्यांनी काय केलं, या आयोगापुढे महाराष्ट्राची बाजू मांडायचं ठरवलं आणि मग इथे शंकरराव देव, भाऊसाहेब हिरे यांनी पुढाकार घेतला. पुढाकार घेणाऱ्या लोकांची नावं लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील काँग्रेसेतर पक्षांच्या नेत्यांनी महाराष्ट्र परिषदेच्या वतीने राज्य पुनर्रचना आयोगाला निवेदन सादर करण्याच्या कल्पनेला मान्यता दिली, जे काँग्रेस सोडून इतर पक्षाचे होते त्यांनी सुद्धा, ठीक आहे. मग संयुक्त महाराष्ट्राच्या समर्थकामध्ये मतभेद असल्याचा आयोगाला समज होऊ नये अशी दक्षता सर्वच काँग्रेसेतर पक्षांच्या नेत्यांनी घेतली होती, परंतु महाराष्ट्र काँग्रेसमधील काही व्यक्तींनी मात्र यावेळी थोडासा सूर वेगळा लावला होता. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी विरोधी पक्षाचं सहकार्य घेऊ नये असं मत व्यक्त केलं, पण इथं याची काही दखल वगैरे घेतलेली नाही, ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, तर महत्वाचं काय आहे तर नागपूर करार आणि अकोला करार. 24 ऑक्टोबर 1954 ला काय झालं बघा, 24 ऑक्टोबर 1954 ला संयुक्त महाराष्ट्र परिषदेच्या एका शिष्टमंडळानं राज्य पुनर्रचना आयोगाच्या सदस्यांची भेट घेतली, निवेदन सादर केलं. नेतृत्व कोणी केलं होतं, भाऊसाहेब हिरे यांच्यावरती क्वेश्चन आलेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांचा या शिष्टमंडळात सहभाग होता.
आणि राज्य पुनर्रचना आयोगाचा अहवाल 10 ऑक्टोबर 1955 रोजी प्रसिद्ध झाला. लक्षात ठेवा, हा अहवाल प्रसिद्ध होण्यापूर्वीच आयोगाने संयुक्त महाराष्ट्राची मागणी अमान्य केली असल्यासंबंधीच्या वार्ता मराठी लोकांच्या कानावर आल्या. ऑब्व्हियसली लोक नाराज होणार, बरोबर. तर राज्य पुनर्रचना आयोग अहवाल कधी? 55ला. ठीक आहे. त्याच्यानंतर द्वैभाषिक राज्य निर्मितीची शिफारस. तुम्ही ही जी टाइमलाईन आहे ना, ही टाइमलाईन एकदा लिहून काढा व्यवस्थित, तरच लक्षात राहणार आहे. मग राज्य पुनर्रचना आयोगाने काय केलं, त्यांचा जो अहवाल होता काय सांगितलं त्यांनी, की इथं त्यांनी काय सांगितलं बघा, संयुक्त महाराष्ट्राची मागणी अमान्य, बरोबर. मुंबई शहरासह महाराष्ट्र व गुजरात यांचे एक द्वैभाषिक राज्य निर्माण करण्याची शिफारस केली. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, द्वैभाषिक राज्याची शिफारस कोणी केली होती? राज्य पुनर्रचना आयोगाने. आणि या द्वैभाषिक राज्यातून विदर्भ, बेळगाव, कारवार आणि त्याच्या आजूबाजूचा मराठी भाषिक प्रदेश काय केला, वगळण्यात आला. ठीक आहे, ओके. मग आयोगाने काय केलं, विदर्भाचं स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची आणि बेळगाव व कारवारचा प्रदेश म्हैसूर राज्याला म्हणजे आताच्या कर्नाटकला जोडण्याची शिफारस केली होती. ठीक आहे. आता इथे झालं काय माहिती का, आयोगानं कोणत्या गोष्टी इथे सुचवल्या होत्या ते तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे. प्रत्येक भाषेचं वेगळे राज्य हा न्याय देशातील इतर राज्यांना लागू करताना आयोगाने इथे चूक काय केली ती माहिती का, भेदभाव केला होता. महाराष्ट्राला हा अपवाद केला होता, त्यांना नाही. ठीक आहे, इतरांना आहे प्रत्येक भाषेचं वेगळं राज्य. आता हे इतकं मग सगळं होतंय म्हणल्यावर थोडीच महाराष्ट्रातली लोक गप्प बसणार, नाही बसणार. मग संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाला झाला प्रारंभ. ओके, मग इथं महाराष्ट्राच्या निर्मितीची मागणी घेऊन 1946 मध्ये काही घटक सक्रिय झाले. आता इथं बघा, सुरुवातीला तर हे मर्यादितच होतं. आयोगाच्या शिफारशींचा निषेध करण्यात आला. महाराष्ट्रात काहूर माजलं, गावोगावी सभा, मोर्चे निघू लागले, हरताळ झाले, लोकांचा उद्रेक, असंतोषाचा उद्रेक झाला, काही ठिकाणी हिंसात्मक स्वरूप प्राप्त झालं. ते बघून काँग्रेसचे नेते हादरून गेले. ठीक आहे, ओके. द्वैभाषिक राज्याला विरोध काय झाला बघा, महाराष्ट्रातील जनतेने काय केलं की तुम्ही आमच्यासोबत पार्सलिटी करताय, तर काँग्रेस श्रेष्ठींची भेट घेण्यासाठी तातडीने दिल्लीला रवाना झाले. ठीक आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जे नेते होते, प्रदेश काँग्रेसचे नेते, ते श्रेष्ठींची भेट घेण्यासाठी दिल्लीला गेले आणि त्यांनी 3 दिवस वाटाघाटी केल्या. शंकरराव देवांनी विदर्भासह विशाल द्वैभाषिक राज्याचा प्रस्ताव मांडला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने याला मान्यता दिली, पण महाराष्ट्रातील काँग्रेसखेरीज इतर सगळ्या पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आणि तो फेटाळून लावला. ठीक आहे, ओके. गुजरात प्रदेश काँग्रेस समितीने सुद्धा महाराष्ट्र काँग्रेसच्या या प्रस्तावाला ऑब्व्हियसली करणारच, बरोबर, लक्षात घ्या. त्रिराज्य योजनेवरती क्वेश्चन आला होता. द्विभाषिक योजना, द्विभाषिक राज्याची कल्पना महाराष्ट्रातून विरोध झाला, बरोबर. महाराष्ट्राबाबत नवा तोडगा शोधण्याचा प्रयत्न चालवला आणि 12-13 नोव्हेंबर 55 रोजी काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. विदर्भासह महाराष्ट्राचं एक राज्य, मुंबई शहराचं स्वतंत्र राज्य आणि महागुजरातचं राज्य अशी नवी त्रिराज्य योजना सुचवण्यात आली. ठीक आहे, त्रिराज्य योजनेवरती 100% क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. विदर्भासह महाराष्ट्राचं एक राज्य, मुंबई शहराचं स्वतंत्र राज्य, महागुजरातचं राज्य, ही झाली त्रिराज्य योजना. महाराष्ट्रीयन जनतेनं त्रिराज्य योजनेला प्रखर विरोध केला. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातली जी जनता होती त्यांनी त्रिराज्य योजना ऍक्सेप्ट केली का नाही, त्याला विरोध केला. मुंबई शहर महाराष्ट्रापासून तोडण्याची कोणतीही योजना मराठी माणसांच्या पचनी पडणे शक्य नव्हतं. लक्षात घ्या, मुंबई पाहिजे. ओके, मग आता याच्यातून काय होणार आहे? ऑब्व्हियसली याच्यातून जन आंदोलनाला हिंसक वळण लागलं. तर काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राबाबत घेतलेल्या पक्षपाती भूमिकेचा केवळ शाब्दिक निषेध करणे पुरेसे नाही, त्यासंबंधी आपण काहीतरी ठोस कृती केली पाहिजे असं राजकीय पक्षांना वाटलं. आणि मग इथून पुढे काय काय घडलं बघा. तर 18 नोव्हेंबर 1955ला सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढला. 21 नोव्हेंबर 55ला सार्वत्रिक संप पुकारला, पण हेही अयशस्वी झाले. पोलिसांनी बळाचा वापर केला, गोळीबारामध्ये 9 जण बळी गेले. तर हे सगळं तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आता संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाचा भडका, जेव्हा भावना जास्त उद्दीपित होतात ना, तर परिस्थिती क्रिटिकल होऊन जाते. मग इथं झालं काय माहिती का, मुंबई राज्याचे जे तात्कालीन मुख्यमंत्री होते की नाही, मोरारजी देसाई यांनी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या काळात पोलिसी बळाचा अवाजवी वापर कोणी केला ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मुंबई प्रदेश काँग्रेसच्या समितीच्या वतीने महाराष्ट्राबाबतची आपली भूमिका विशद करण्यासाठी 20 नोव्हेंबर 1955 रोजी सभा आयोजित केली. मोरारजींनी मुंबई महाराष्ट्राला कधीच मिळणार नाही असं वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामुळे वातावरण अधिकच प्रक्षुब्ध बनलं. ठीक आहे, आता संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर प्राणहानी होण्यास मोरारजी देसाई यांची एकाधिकारशाही वृत्ती, हेकेकर स्वभाव या गोष्टी पण कारणीभूत होत्या. त्रिराज्य योजनेच्या विरोधात मराठी जनतेने संघर्षाचा पवित्रा घेतला, त्याच्यामुळे अजूनच आंदोलनाची तीव्रता वाढली. लोक निरनिराळ्या मार्गाने असंतोष व्यक्त करू लागले. मुंबई महाराष्ट्राचीच, लक्षात घ्या. तर महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्राच्या मागणीवर ठाम असतानाच विनाशकाले विपरीत बुद्धी न्यायाने मुंबई शहर केंद्रशासित प्रदेश बनवायचा विचार पुढे आला. ठीक आहे, 16 जानेवारी 1956 नेहरूजी कोणी केली मुंबईच्या केंद्रशासित प्रदेशाविषयी घोषणा? तर नेहरूजींनी. कधी केली? 1956ला केली. ठीक आहे, या निर्णयाने काय झालं, मराठी जनता भडकून उठेल या धास्तीने मोरारजी देसाई यांच्या सरकारने खबरदारीची उपाययोजना. इथं तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं, हा मुद्दा नवीन आहे, केंद्रशासित मुंबई संबंधी घोषणा वगैरे विचारला जाऊ शकतो. तर महाराष्ट्रातील विरोधी पक्षांचे नेते भाई डांगे, क्रांतिसिंह नाना पाटील 13 प्रमुख नेत्यांना प्रतिबंधक स्थानबद्धता कायद्याखाली अटक. मेन्सला क्वेश्चन विचारलेला आहे. मुंबईतील विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची धरपकड केली. केंद्रशासित मुंबईची घोषणा आणि विरोधी पक्षांना जे काही स्थानबद्ध करण्याची कृती होती याच्यामुळे दंगली चालू झाल्या. 7 दिवस हरताळ, संप, लाठीमार, पूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. 56 मध्ये काय झालं? मुंबई शहरात पोलिसांनी गोळीबार केला, 80 पेक्षा जास्त लोक मेले आणि आचार्य अत्रे यांनी संतापाने मोरारजी देसाई यांना नर राक्षस, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग महाराष्ट्राच्या संदर्भात सर्वप्रथम विदर्भ वगळून महाराष्ट्र गुजरात द्वैभाषिक राज्याची योजना, त्यानंतर त्रिराज्य, बघा हे सिक्वेन्स लक्षात ठेवा बरं का, आणि पुढे केंद्रशासित प्रदेश योजना. अखेरीस द्वैभाषिक राज्याचा पर्याय, असं वेगवेगळे पर्याय सुचवण्यामागे काय होता हेतू त्यांचा? मुंबई महाराष्ट्राला मिळू द्यायची नाही. ठीक आहे, ओके. मग वास्तविक बघता ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक दृष्ट्या मुंबई शहरावर महाराष्ट्राचा हक्क होता. ओके. मुंबई हे मराठी भाषिक कोळी लोकांचं एक लहानसं खेडं होतं आणि मुंबईच्या पश्चिमेला समुद्र आहे, तो महत्वाचा होता, त्याच्यामुळे मुंबई महत्वाची होती. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. तर हे मुद्दे आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा मुद्दा आपण बघूया, संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापना. बघा, इसवी सन 1955 मध्ये, इसवी सन 1955 मध्ये ऑक्टोबर महिन्यापासून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं रूपांतर जन आंदोलनात झालं. तरी त्यामागे संघटित शक्ती होती का? नाही. जनतेचा प्रक्षुब्ध भावनेचा आविष्कार होता, बरोबर. तिला एक डायरेक्शन देणं गरजेचं होतं. आंदोलनाची तीव्रता वाढू लागली. काँग्रेसेतर पक्षाच्या नेत्यांनी सुसूत्रता आणण्यासाठी काय केलं? त्यांना एक व्यासपीठ गरजेचं वाटू लागलं, म्हणून त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केली. ठीक आहे, ओके. का स्थापना केली लक्षात ठेवून घ्या. संयुक्त महाराष्ट्र समितीची उद्दिष्ट काय होती? बघा, सुसूत्रीकरणासाठी समिती त्यांनी बनवली होती. 6 फेब्रुवारी 56 SM Joshi, Maharashtrawadi पक्ष, काही मान्यवर अपक्ष व्यक्ती यांची टिळक स्मारकात कोण होते अध्यक्ष? जेधे. काय केलं यांनी? महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मराठी जनतेच्या न्याय मागणीला एकमुखी सामुदायिक नेतृत्व प्राप्त करण्यासाठी महाराष्ट्र समितीची स्थापना केली. ठीक आहे. उद्दिष्ट होती बघा, प्रांतरचनेच्या तत्वानुसार भारतीय संघराज्याचे घटक असे संयुक्त महाराष्ट्राचे मराठी भाषिक एकात्मक सलग राज्य स्थापन करणे, लोकसत्ताक आणि समाजवादी महाराष्ट्र स्थापित करणे, समितीने पुरस्कारलेला कार्यक्रम पूर्ण करणे, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक जीवनाची सहकारी तत्वावर उभारणी करणे. अध्यक्ष कोण होते? जेधे होते, लक्षात ठेवा. डेट पण लक्षात ठेवा. सहभागी पक्ष कोणते होते बघा, या समितीमध्ये काँग्रेस पक्षाशिवाय इतर सगळे पक्ष सहभागी झाले. हे तुम्हाला विचारलेलं आहे. कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट, शेड्यूल्ड कास्ट, लाल निशाण गट, हिंदू महासभा, जनसंघ. तर इथं समितीची धुरा पर्सन विचारले जातात. SM Joshi, Bhai Dange, Acharya Atre, Krantisinh Nana Patil, Prabodhankar Thackeray. प्रत्येक पर्सन बद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन वाचून घ्या, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. ठीक आहे. भाई दाजीबा देसाई असतील, उद्धवराव पाटील, जयवंतराव टिळक, दादासाहेब गायकवाड. Okay, clear.
समितीने काम काय केलं बघा. आता या समितीने काम असं केलं की यांनी आंदोलनाला गती प्राप्त, संघटित स्वरूप प्राप्त, सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे. ऐक्य भावनेचं दर्शन केलं. ओके, सत्याग्रह मोहीम, हे दोन्ही इम्पॉर्टंट नाहीये. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या स्थापनेनंतर काय झालं, सत्याग्रहाची मोहीम हाती घेतली. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, बेळगाव इथं सत्याग्रह झाला. मार्च ते ऑगस्ट 1956 इथं राज्यातून सुमारे 75,000वर लोकांनी सत्याग्रह केला. आणि इथं काय झालं, दिल्लीत काढण्यात आलेला मोर्चा पण अयशस्वी झाला. आणि महाराष्ट्रावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, राजीनामा दिला. ठीक आहे, आणि पुढे आपण बघणार आहोत द्वैभाषिक राज्याची निर्मिती, पण हे आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघूया. तर खूप कमी वेळामध्ये आपण फटाफट हा पार्ट कव्हर केलेला आहे. सेशन कसे वाटतात कमेंट करून मला नक्की सांगा. रेफरन्स बुक तुम्ही जर 25चे विद्यार्थी असाल, 25साठी प्रिपेअर करत असाल, पण आता जस्ट एक्झाम द्यायची म्हणून देताय, सेशन तुम्ही बघत असाल तर बॅचेस नक्की जॉईन करा, रेफरन्स बुक नक्की वापरा. आता सध्या तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह ठोकळा वापरू शकता, कमी वेळामध्ये तुमची जास्त प्रिपरेशन होऊन जाईल. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.